पिंपळनेर येथे आदिवासी महिलेवर सामूहिक बलात्कार करणाऱ्या निराधमांना कडक शिक्षा करा, बिरसा फायटर्सची मागणी. धुळे जिल्ह्यातील पिंपळनेर येथे सव्वीस मे दोन हजार चोवीस रोजी आदिवासी महिलेवर बलात्कार करणाऱ्या निराधमांना कडक शिक्षा करा अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून पोलीस अधीक्षक धुळे, पोलीस निरीक्षक पिंपळनेर यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. या मागणीचे निवेदन तहसीलदार शहादा यांना देण्यात आले. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, राज्याध्यक्ष गोपाल भंडारी, उपाध्यक्ष गणेश खर्डे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख जालिंदर पावरा, अरुण पावरा, गुलाबसिंग पावरा आदी कार्यकर्ते उपस्थित होते. दिनांक सव्वीस मे दोन हजार चोवीस रोजी धुळे जिल्ह्यातील पिंपळनेर येथील बैल बाजार मार्केटमध्ये रात्री अकरा वाजता एका आदिवासी महिलेवर दोन निराधमांनी महिलेच्या मुलासमोरच सामूहिक बलात्कार केल्याची घटना घडली आहे. माणुसकीला काळीमा फासणाऱ्या या घटनेचा आम्ही बिरसा फायटर संघटनेकडून जाहीर निषेध व्यक्त करतो. आरोपींवर गुन्हा दाखल करून अटक करण्यात यावी. आरोपींना कुठल्याही प्रकारची जामीन मिळणार नाही व आरोपींना कठोर शिक्षा करण्यात यावी. एकोणचाळीस वर्षीय पीडित महिला व तिचा मुलगा हे आपल्या गावी जाण्यासाठी निघाले असता गाडी न सापडल्याने तिथे स्वप्नील वाघ व निलेश निकम या दोन जणांनी त्या महिलेला पिंपळनेर येथे उपबाजार समितीच्या बाजारात ओढत नेले. तेथे या दोन तरुणांनी आडीपाडीने त्या महिलेवर अत्याचार केला. ते दोघे जण पिकअप मधून तिथून फरार झाले. त्या आरोपींना अटक करण्यात यावी व आरोपींविरुद्ध कायदेशीर कडक कारवाई करण्यात यावी, जेणेकरून पुन्हा महिलांवर असे अत्याचाराचे प्रकार घडणार नाहीत. तरी आरोपींना कठोर कारवाई करावी अशी मागणी बिरसा फायटर संघटनेकडून करण्यात आली आहे.
धुळे जिल्ह्यातील पिंपळनेर येथे सव्वीस मे रोजी रात्री अकरा वाजता एका आदिवासी महिलेवरती दोन नराधमांनी आळीपाळीने असा सामूहिक अत्याचार केलेला आहे, बलात्कार केलेला आहे. माणुसकीला काळीमा फासणाऱ्या या घटनेचा आम्ही बिरसा फायटर्स संघटनेतर्फे जाहीर निषेध व्यक्त करतो. या घटनेच्या संदर्भात आम्ही आज माननीय तहसीलदार शहादा यांना निवेदन दिलेलं आहे. हे निवेदन माननीय पोलीस अधीक्षक धुळे व पोलीस निरीक्षक पिंपळनेर यांना आम्ही पाठवलेलं आहे. अशा पद्धतीची घटना पुन्हा घडू नये म्हणून या आरोपींना जामीनसुद्धा देण्यात येऊ नये. कठोरातली कठोर कारवाई या आरोपींवरती करावी अशी आमची पोलीस प्रशासनाकडे मागणी आहे. यांना कडक कारवाई करावी जेणेकरून पुन्हा अशा प्रकारची घटना आमच्या आदिवासी महिलांसोबत घडू नये म्हणून कडक कारवाई करावी अशी आमची बिरसा फायटर संघटनेची मागणी आहे. जय बिरसा, जय आदिवासी.